यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा घसरलेला टक्का हा चिंतेचा विषय बनलाय. त्यामुळंच निवडणूक आयोगानं चांगलीच कंबर कसली आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ते मतदान केंद्रावरती वेगवेगळ्या उपाययोजना करतायत. मी आत्ता माढा लोकसभेच्या वडूज या गावामध्ये आहे आणि इथं आपण बघतोय की मतदान केंद्रावरती वेगवेगळ्या प्रकारची फ्लेक्सबाजी केलेली आहे. इथं या फ्लेक्सवरती एक मजकूर सुद्धा टाकलाय. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या नगरीत आपण सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करूयात, हीच खरी त्यांना श्रद्धांजली. लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना मतदारांमध्ये अशी जनजागृती केली जाते. आणि दुसरीकडं हुतात्मा परशुराम विद्यालय इथं जो मतदान केंद्र आहे तिथं हे मांडव टाकण्याचं काम जोमाने या ठिकाणी सुरू आहे. निवडणूक आयोगाचे कर्मचारी आत्ता आपल्यासोबत आहेत. खरं तर सूर्य आग ओकतोय आणि अशा या उन्हाच्या तडाख्यात मतदारांना बाहेर काढणं आणि टक्का वाढवणं हे खूप मोठं आव्हान आहे.
नक्कीच आज वडूजमध्ये उद्या मतदान होतंय, त्या पार्श्वभूमीवरती पार्श्वभूमीवरती मतदारांना या ठिकाणी घराबाहेर पडावं लागणार आहे. त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये खास मतदारांसाठी आपण इथं पेंडल उभं करतोय. त्यामध्ये मतदारांना आपण त्या ठिकाणी सावली कशी मिळेल त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर पाण्याची देखील आपण त्यांना त्या ठिकाणी व्यवस्था करतोय. अशा पद्धतीनं हे काम आता सुरू आहे. हुतात्म्यांची नगरी म्हणून एक हुतात्मा मतदान केंद्र बूथची स्थापना या निमित्तानं करतोय.
तर निवडणूक आयोग अशा पद्धतीनं सज्ज झालेला आहे. आता वेळ आली आहे ती मतदारांची. या उन्हात त्यांना बाहेर पडायचं आहे, परंतु त्यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून मतदान केंद्रावरती अशा उपाययोजना करण्यात आली आहे. त्यामुळं आता मतदारांनो, तुम्ही बाहेर पडा आणि तुमच्या मतदानाचा हक्क नक्की बजवा. नाजिम मुल्ला, ABP Majha, Vaduj, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.